मित्रांनो, जय हिंद. एक नवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर आलो आहे. माझे विचार भाग दोन. भावनिक होणे हा मानवी स्वभाव आहे आणि काही विशेष परिस्थिती येतात तेव्हा भावनिक व्यक्ती त्याच्या मनामधील भावना आवरू शकत नाही व त्याचे अश्रू अनावर होऊन डोळ्यामधून वाहू लागतात. अशीच काही माझी परिस्थिती बापाचे प्रेम अदृश्य असते भाग दोनचा व्हिडिओ बनविताना झाली. मी माझ्या भावनांना आवर घालू शकलो नाही आणि माझ्या डोळ्यामधून अश्रूच्या धारा वाहू लागल्या. त्या माझ्या अंतःकरणामधील भावना होत्या. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला त्याबद्दल मी आपण सर्वांचा आभारी आहे. आपल्या रागावर नियंत्रण ठेवा, कारण रागामुळे आपल्या जवळची नाती तुटतात. म्हणून संयमी आणि शांत राहा. रागाने बोललेले वाईट शब्द तोंडामधून तर निघून जातात, परंतु त्यामुळे समोरच्या व्यक्तीवर त्याचा खूपच वाईट परिणाम होतो. तुम्ही बोललेला एक एक शब्द त्याच्या लक्षात राहतो व तो ते शब्द कधीही विसरत नाही. तुम्ही कुणाला जर शब्द दिला असेल तर तो अवश्य पाळा. कधीही कुणाला खोटे आश्वासन देऊ नका. तुम्ही दिलेल्या शब्दाला जागा. जर तुम्हाला तुमचा शब्द पाळायला जमत नसेल तर शब्द देण्या अगोदर विचार करा व नंतरच शब्द द्या. एखाद्या सभेमध्ये जात असाल व तिथे तुम्हाला बोलण्याचा योग मिळत असेल तर तिथे लाजू नका. तुम्हाला जे मुद्दे मांडायचे असतील ते न घाबरता सरळ आणि स्पष्टपणे मांडा. मनामध्ये कुठल्याही प्रकारचा संकोच धरू नका. मुद्दे मांडताना तु तुमचा अपमान होईल अशा प्रकारची शंका बाळगून बोलणे टाळू नका. ज्या ठिकाणी तुमचा आदर नाही, तुमच्या शब्दाला किंमतच नाही, तिथे तुमच्या आत्मसन्मानासाठी व स्वाभिमानासाठी जाणे टाळणे कधीही चांगले. समाजामध्ये वागत असताना जास्त वादविवाद करू नका, कारण वादविवाद करणाऱ्या माणसापासून सर्वच दुरी ठेवतात. आपण साफ सुथरा पोशाख घातला आहे म्हणून काम चालणार नाही साहेब. तुमचे मन आणि चारित्र्य देखील साफ आणि स्वच्छ ठेवा. कंजूशी करणे आणि काटकसर करणे यामधील फरक जरूर ओळखा. जेव्हा मदत करायची वेळ आली तेव्हा कंजूशी करू नका, परंतु प्रपंच करीत असताना तो काटकसरीने व नीटनेटका करा. तुमच्या बरोबर जे घडणार आहे ते विधिलिखित आहे, ते मुळीच तुमच्या हातामध्ये नाही. त्याची चिंता कधीही करू नका. परिस्थिती कधी करवट घेईल हे कुणीही सांगू शकत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.